ओके.
सर, सूरज चव्हाण या प्रकरणामध्ये अटक झालेली आहे.
रोल आहे.
सूरज चव्हाण यांना खिचडी घोटाळ्यामध्ये आपण सातत्याने पाठपुरावा केलेला आहे. या प्रकरणाचा काय नेमके आरोप ठेवण्यात आलेले आहेत आणि सूरज चव्हाण यांचा या घोटाळ्याशी कसा संबंध आहे?
एकशे बत्तीस कोटी रुपयेच्या मुंबई महापालिकेने पन्नास कॉन्ट्रॅक्टरला खिचडी कॉन्ट्रॅक्ट दिले, पेमेंट केले. त्यात उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांचा पार्टीचा अनेक नेत्यांचा नामी नामी बेनामी कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट देण्यात आले. सूरज चव्हाणच्या खात्यात दीड कोटीहून अधिक रुपये गेले, एकंदर तर तीन चार कोटी गेले आहेत. अमोल गजानन कीर्तिकर यांच्या खात्यात पण पैसे गेले. ज्या एफ आय आर झाले त्या कंपनीतून अमोल गजानन कीर्तिकर यांच्या खात्यात एक कोटी पासष्ट लाख रुपये गेले. आणि संजय राऊतचे पार्टनर सुजित पाटकर यांचा राजीव साळुंखे, सह्याद्री रिफ्रेशमेंट, सूरज चव्हाणला एका कंपनीतून एक कोटी वीस लाख गेले. हे पैसे कशासाठी? तर ते म्हणतात आम्ही खिचडीचं कन्सल्टन्सी करायचं. खिचडी कशी बनवायची, किती तांदूळ, किती डाळ, याची कन्सल्टन्सीचे कोट्यावधी रुपये आणि बोगस बिल, बेनामी कंपन्या, शेल कंपन्या याच्यातून लाखो रुपये यातना काढण्यात आले. महापालिकेचे रेकॉर्ड चेक केले असताना लक्षात आलं, या पन्नास कॉन्ट्रॅक्टर पैकी वीसहून अधिक कॉन्ट्रॅक्टरनी किती खिचडी पॅकेट दिले, त्याची डिलिव्हरी कुठे केली, काय केली, कशी केली, त्याचा कुठलाच रेकॉर्ड नाही आहे. या खिचडी अकाउंट मधून संजय राऊत यांचा मित्र परिवाराच्या खात्यात पण लाखो रुपये गेले. संजय राऊतची सुपुत्री विदिता संजय राऊत यांच्या खात्यात चौदा लाख रुपये. हे तर मी एका खिचडी कॉन्ट्रॅक्टरचं सांगतोय, आणखीन तर माहित नाही. भाऊ संदीप राजाराम राऊत सव्वा सहा लाख रुपये, सुजित पाटकर चाळीस लाख रुपये. हे एका खिचडीच्या कॉन्ट्रॅक्ट मधून साडेनऊ लाख साडेनऊ कोटी त्याला मिळाले. सह्याद्री रिफ्रेशमेंट जो कोविड हॉस्पिटल घोटाळ्यात पण होता. तर कोविड लॉकडाऊन मध्ये गरीब कामगारांसाठी जी खिचडी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांचे सहयोगी मित्र परिवार ह्या लोकांनी खाल्ली, त्यासाठी सूरज चव्हाणची अटक मी मागणी केली आहे ईडीकडे. हे ज्यांच्या ज्यांच्या खात्यात गेले त्यांना बोलवलं पाहिजे, हे पैसे त्यांना कसे मिळाले, असे आणखीन पण आहेत, सगळ्यांची चौकशी व्हायला. रवींद्र वायकर प्रकरणात किती दिवस रवींद्र वायकर हिशोब नाही देणार? मी दोन दिवसापूर्वी दिल्लीत उच्च अधिकाऱ्यांची भेट घेतली. रवींद्र वायकर यांना ज्या पद्धतीने महापालिका कर्मचारी अधिकाऱ्यांनी परवानगी दिली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सरकारने ज्यावेळी महापालिका आयुक्त इक्बाल चहलकडे जाब विचारला तर त्यांनी सात पानी पत्र लिहून वायकरला जुलै दोन हजार एकवीस मध्ये परमिशन दिली होती, ती योग्य होती असं उत्तर दिलं आहे. म्हणून ईडीने इक्बाल चहलला पण या बाबतीत विचारायला हवं, हे कुणाच्या सांगण्यावरून तुम्ही ही परमिशन दिली? वायकरना तर विचारलंच पाहिजे, पण इक्बाल चहलला पण विचारायला हवं. जर माहीत होतं की ही खेळाची मैदानाची जागा आहे तरी परवानगी कुणाच्या दबावाखाली दिली गेली याची चौकशी करण्याची मी मागणी केली आहे.
तर सूरज चव्हाण प्रकरणामध्ये ज्यावेळी हाच प्रश्न संजय राऊत यांना विचारला गेला त्यावेळी त्यांनी असं म्हटलं की एकशे अडतीस वेगवेगळ्या संस्थांना कॉन्ट्रॅक्ट देण्यात आले होते खिचडीचे, त्यापैकी अडतीस अशा संस्था आहेत ज्यांनी खिचडी बनवली नाही पण त्यांना मुंबई महानगरपालिकेने पैसे दिलेले आहेत, पण यांच्या यांची चौकशीच झाली नाही, कारण की या ज्या संस्था आहेत त्या एकतर शिंदे गटाच्या लोकांच्या आहेत किंवा त्या बीजेपीचे संबंधित आहेत किंवा बीजेपीच्या नेत्यांच्या आहेत, म्हणून या अडतीस यांची चौकशी झाली नाही असं संजय राऊत यांनी आरोप केला आणि हे एक्सपोज देखील करणार आहे.
आता संजय राऊत याने चोर कोतवाल को पूछ रहा है, उद्धव ठाकरे गटाचे नेते विचारतायत ओ संजय राऊत साहेब, आपल्या मुलीच्या खात्यात, भावाच्या खात्यात, पार्टनरच्या खात्यात जे पैसे आले त्याचा पहिला हिशोब द्या ना. आपला बायकोच्या खात्यात पत्रा चाळ घोटाळ्याचे पैसे आले होते, जावं लागलं ना आता आपल्याला. आणि जर किरीट सोमय्या असेल की कोणी असेल, जर त्यांनी घोटाळा केला तर द्या डॉक्युमेंट, द्या, तक्रार करा. मी तर तक्रार करत होतो ना, तुमचे सरकार तर काही करत नव्हतं. हे तर न्यायालय आणि नवीन सरकार आल्यानंतर हे मार्गी लागले ऍक्शन. एकंदर कॉन्ट्रॅक्ट पन्नास लोकांना दिला गेला असं महापालिकेचे रेकॉर्ड आहे. जर दुसऱ्यांना इलिगल दिला असेल तर त्यांनी कागदपत्र दाखवावी, तक्रार करावी. पण त्याचबरोबर तुम्ही जे पाप केलं, सूरज चव्हाणला, अमोल कीर्तीकरला कोट्यावधी रुपये खिचडी कन्सल्टन्सीचे हिशोब तर द्यावाच लागणार.
तर आपण पाहिलं आज सूरज चव्हाण असेल किंवा राजन साळवी यांच्यावर देखील एसीबीची धाड धाड पडली आहे, कारवाई सुरू आहे. आपण वारंवार या सर्वांवर कारवाईची मागणी करताना पाहायला मिळत आहे. मात्र यापूर्वी काही महिन्यांपूर्वी आपण अशीच कारवाई प्रताप सरनाईक असेल किंवा भावना गवळी असेल या सर्वांसंदर्भात करत होतात. मात्र सध्या आपण ही कारवाईची मागणी करताना दिसत नाहीये. या नेमकी या कारवाईचं आतापर्यंत काय झालं?
असं आहे, या प्रश्नाचं उत्तर अनेक वेळा दिला गेला आहे की ज्यांच्या ज्यांच्यावर कारवाई होऊन न्यायालयात प्रकरण गेली आहे तर त्याची पुढची कारवाई, अनिल परबचा विषय आहे, सदानंद कदमचा विषय आहे. आता कोर्टात, हायकोर्टात आर्ग्युमेंट चालतात, तर त्यावेळी किरीट सोमय्या हायकोर्टाला जाऊन हे नाही सांगू शकत याला उद्या अटक करायची मार्ग परमिशन द्या, याचा ताबडतोब रिसोर्ट तोडण्याची परवानगी द्या. प्रताप सुरत सरनाईकला सुप्रीम कोर्टाकडून दिलासा मिळाला आहे. तर आता ज्युडिशरी आणि इन्व्हेस्टिगेशन एजन्सीचा प्रश्न आहे. आता जे मी घोटाळे काढलेत ते पण पुढे न्यायालयात जाणार, मग त्यानंतर त्यांना किती सजा व्हावी, कशी व्हावी हे न्यायालय ठरवते, किरीट सोमय्या नाही. मला आज एक आणखीन गोष्टीचा उल्लेख करायचा आहे की काल एक राज्य सरकारचा दहा जानेवारीचा एक पत्र याची प्रत सोशल मीडियावर फिरत आहे. हे दहा जानेवारीचं जे पत्र आहे त्यात गृहनिर्माण मंत्रालयाने धारावी प्राधिकरणासाठी मुलुंड पूर्व ऑक्ट्रॉय नाका डम्पिंग ग्राउंड जवळची चौऱ्याहत्तर एकर जागा मागितली आहे. या पत्रात दिलं आहे की धारावीतील अपात्र चार लाख लोकांना इथे शिफ्ट करायचं आहे. मी या संबंधात राज्य सरकारच्या विभिन्न अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. आता या प्रस्तावासंबंधी चिंता व्यक्त केली आहे. या अधिकाऱ्यांनी याचा पुनर्विचार करण्याचं मान्य केलं आहे. धारावीत अजून सर्वेच झालेला नाही आहे, मग पात्र किती आणि अपात्र किती? धारावीची टोटलच लोकसंख्या अडीच तीन लाख आहे, तर चार लाख लोक अपात्र होऊच शकत नाही, म्हणून कुठेतरी चूक झालेली दिसते. सर्वे फ्रेश नवीन सर्वे केला जाणार, पात्र लोकांचं तिथेच पुनर्वसन, अपात्र लोकांना दहा किलोमीटरच्या आसपास पुनर्वसन, आणि ते तुकड्या तुकड्यात म्हणजे छोट्या छोट्या वस्त्या उभ्या करायच्या, दहा हजार लोकांचा, पंधरा हजार लोकांचा, असं विनंती मी राज्य सरकारकडे केली आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्र्यांना मी प्रार्थना केली आहे की मुलुंड पूर्वत नवीन धारावीही करू नका आणि नया मुंब्राही होऊ देऊ नका. मला विश्वास आहे की हे जे चौऱ्याहत्तर एकर जागेचा प्रस्ताव आहे त्याच्यावर पुनर्विचार होणार. चार लाख धारावीच्या लोकांचं एकाच ठिकाणी मुलुंड पूर्वमध्ये पुनर्वसन होणार नाही याची मी खात्री देतो.
तर सामनामध्ये या संदर्भामध्ये एक महत्वाची जी बातमी आलेली की जकात नाकाची जी जमीन आहे त्या जमिनीला म्हणजे गृह गृहनिर्माण मंत्र्यांनी गृहनिर्माण विभागाकडून आदेश देण्यात आलेले आहे नगर विकास विभागाला की ती जमीन आहे जकात नाकाची आणि डम्पिंग ग्राउंडची ती हस्तांतरित करण्यात यावी, या लोकांचं पुनर्वसन पूर्णपणे करण्यासाठी.
मी जसं आपल्याला सांगितलं की मी पत्र दिलेले आहेत आणि यांनी मला गृहनिर्माण सचिव आणि धारावी प्राधिकरण याचे सीईओ दोघांनी मला आश्वस्त केलं आहे. अजूनपर्यंत कोणताही सर्वे झालेला नाही. त्यांनी मुंबईत अनेक ठिकाणी जमिनीच्या चाचण्या सुरू केल्या आहे. राज्य सरकारचं पत्र गृहनिर्माणचं दहा जानेवारीचं आहे. तर दहा जानेवारीचं पत्र आज अठरा जानेवारी आहे. तेवढ्या पाच दिवसात ही जमीन हँडओव्हर झाली असेल मला माहित नाही, परंतु ही गोष्ट खरी आहे की अनेक ठिकाणी जमिनीची चौकशी ते करत आहेत आणि छोट्या छोट्या तुकड्यात व्हावं पुनर्वसन, दहा दहा पंधरा हजार लोकांचा एका ठिकाणी. लोकल इन्फ्रास्ट्रक्चर नसताना चार लाख लोकांचं होऊच शकत नाही. मला विश्वास आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या संबंधी लवकरच स्पष्टीकरण देणार.
आधी पीएपी प्रकल्प आणि आता पुनर्विकास प्रकल्प, दोन्ही प्रकल्पांसाठी मुलुंडची जागा का निवडली जाते, याच्या मागे नेमकं कारण काय आहे?
तर मुद्दा असा आहे की त्यांनी मला सांगितलं आम्ही असे अनेक ठिकाणी पत्र पाठवले आहे, म्हणजे अनेक जागासाठी पाठवले आहे. मुलुंडचं पत्र बाहेर आलं तर बाकी ठिकाणी पण त्यांनी सांगितलं आम्ही चाचणी करीत आहोत, तर आपल्याला विचार केला पाहिजे. मी गृहनिर्माण मंत्री अतुल सावेंशी पण आज बोललो आहे आणि पुन्हा एकदा सांगतो, तर मुलुंड पूर्व त्या त्या जागेवर चार लाख लोकांचं पुनर्वसन करणं शक्य नाही, होणार नाही.
पत्र मागे घेण्यासाठी काय मागणी?
आता त्यांनी सतरा ठिकाणी पत्र लिहून त्यांना दोन एकर जागा मिळते की कुठे पाच एकर जागा मिळते. त्यांना असं वाटतं की बाबा इथे चौऱ्याहत्तर एकर जागा आहे तर आम्हाला चौऱ्याहत्तर एकर पैकी काही द्या. तर सर्वे पूर्ण होऊ द्या. आणि सरकारने आता अनेक ठिकाणी जागा मागितली असेल तर त्यांचं उत्तर येऊ द्या.
तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे धारावीची लोकसंख्या अडीच लाखापर्यंत आहे आणि चार लाख लोक पात्र दाखवत आहेत, म्हणजे या पुनर्विकास प्रकल्पामध्ये देखील घोटाळा होण्याची शक्यता वाटते का तुम्हाला?
हे चार लाख लोक अपात्र होऊ शकतात या आधारावर ते चाचपणी करत असेल आणि त्याचवेळी ते सांगतात की आम्ही कुणाला पात्र अपात्र ठरवलेलं नाही, आम्ही फक्त होमवर्क करतोय, याचा सर्वे अजून सुरू व्हायचा आहे असं झोपडपट्टी प्राधिक धारावी प्राधिकरणाच्या सीईओ श्रीनिवास यांनी मला स्पष्टपणे आज सांगितलं आहे. म्हणून जोपर्यंत सर्वे होत नाही तोपर्यंत कुठली प्रतिक्रिया देणं योग्य नाही. मतदार यादी आणि सेन्सस सर्वे याचे आकडे मी सांगितले. दोन हजार एकोणीस धारावी विधानसभेत एकंदर अडीच लाख मतदार, त्यात झोपडपट्टी वासी प्लस मध्यमवर्गीय इमारत धरून, आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं की ये जो है ये सिर्फ होमवर्क है, हमको कोई चौहत्तर एकड़ जमीन मिलने वाली है नहीं, हमने मुंबई में अनेक जगह हम मांग रहे हैं.
हिंदी सर, एक एक प्रश्न, एसीबीने धाड टाकलेली आहे राजन साळवी यांच्या घरावर आणि त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल केलेला आहे. अजून एक उद्धव ठाकरे गटाचे हे आमदार आहेत, त्यांनी सांगितले की मी मी अटक झाली तरी चालेल, तर त्यांचं म्हणणं आहे.
असं आहे की राजन साळवी संबंधात गेले काही महिने ही प्रक्रिया चौकशी सुरू होती, तर इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सी तपास यंत्रणाला त्या संबंधात काय ठोस सापडलं असेल आणि त्या आधारावर ते पुढे अधिक चौकशी करत असेल तर त्याचा अंतिम रिपोर्ट येईपर्यंत कोणताही रिमार्क पास करणं मी अनुचित वाटतंय मला.
संजय राऊत म्हणतात की दबाव तंत्र वापरत आहेत, जर आमच्याकडे आला नाही तर अशा प्रकारचे दबाव तंत्र वापर करू हे.
खिचडी खाताना, कफन चोरताना, रेमडेसिवीरचे नऊ हजार इंजेक्शन ढापताना, ऑक्सिजन प्लांट एकशे चाळीस कोटी घेतले आणि चाळीस कोटी फक्त दिले. त्या हॉस्पिटलमध्ये संजय राऊतचे पार्टनर सुजित पाटकर त्यांनी पैसे साडेबत्तीस कोटी घेतले, परंतु खर्च सहा कोटी केले. याचं उत्तर द्या संजय राऊत साहेब.
सर सर हिंदी
नहीं, मैं बाईट सिंगल I D
हो काय
कोणाला पाहिजे?
हिंदी हिंदी
हिंदी पाहिजे, मला पाहिजे,
आपलं
अकरा सगळं हिंदी.
हो पाहिजे मला. रोल सर, सूरज चव्हाण को कल अटक की गई है ईडी ने, क्या कहना चाहते हैं इस बारे में?
रोलिंग.
सूरज चव्हाण, अमोल गजानन कीर्तिकर, संजय राउत की सुपुत्री, संजय राउत के भाई, संजय राउत के पार्टनर सुजीत पाटकर, इन सब के खाते में लाखों करोड़ों रुपए खिचड़ी अकाउंट से गए हैं. इनको क्यों ये पैसे मिले? तो कोई बोलता है कि मुझे कोई जगह का किराया मिला, तो सूरज चव्हाण बोलता है मैं खिचड़ी की कंसल्टेंसी करता था. उस आधार पर सूरज चव्हाण को गिरफ्तार किया गया है. मैंने ईडी से मांग की है, क्योंकि खिचड़ी घोटाले की पुलिस में शिकायत सबसे पहले किरीट सोमैया ने की कि इन सबको भी पूछा जाए, अन्य सबको, उनके खाते में ये पैसे जमा हुए खिचड़ी के खाते से, तो ये खिचड़ी कैसी बनाई, ये कौन से बीरबल की खिचड़ी के आपको पैसे मिले?
रविंद्र वायकर के मामले में मैंने ईडी से आग्रह किया है कि रविंद्र वायकर की तो जांच होनी ही चाहिए, लेकिन उसको उनको जो म्युनिसिपल कमिश्नर इकबाल चहल ने परमिशन दी थी उनको भी पूछना चाहिए, उनकी भी पूछताछ होनी चाहिए कि किसके कहने पर आपने रविंद्र वायकर को पांच सौ करोड़ होटल की इलीगल परवानगी परमिशन दी। मुंबई में मुलुंड में धारावी के चार लाख लोगों को शिफ्ट किया जाएगा, ऐसी खबरें कुछ अखबार में, मीडिया में आई है। राज्य सरकार का ऐसा एक पत्र भी मैंने देखा है। मैंने राज्य सरकार से इस बात में स्पष्टता चाहिए है। राज्य सरकार और धारावी झोपड़पट्टी प्राधिकरण के सी ई ओ ने यह स्पष्ट किया है कि धारावी में पात्र अपात्र का अभी तक सर्वे शुरू नहीं हुआ है। धारावी की झोपड़पट्टी की लोक संख्या, जनसंख्या ढाई लाख है, तो चार लाख लोग अपात्र हो नहीं सकते। अलग अलग जगह पे जो भी अपात्र लोग होंगे उनके लिए घर बनाना, किराए पे घर देना, उसके संबंध में होमवर्क चल रहा है। मुझे विश्वास है कि मुलुंड में चार लाख की नई धारावी नहीं बनेगी। या अधिकारियों ने भी कहा है हम इस संबंध में जल्दी स्पष्टीकरण देंगे।
सर, सूरज चव्हाण मामले में उद्धव ठाकरे गट के नेता संजय राउत जी ने ऐसे कहा है कि कुल मिलाकर एक सौ अड़तीस कंपनियों को या फिर संस्थाओं को ये कॉन्ट्रैक्ट दिया गया था, जिसमें से अड़तीस ऐसी संस्था है जो बीजेपी या फिर एकनाथ शिंदे की शिवसेना इससे संबंधित है, इसलिए उनके ऊपर कार्रवाई नहीं हुई, इसके लिए उनकी चौकसी भी आज तक आज तक हुई नहीं, पूछताछ हुई नहीं. क्या लगता है आपको इसके ऊपर?
डाइवर्ट करने के लिए इस प्रकार के आंकड़े फेंकना यह संजय राउत की खासियत है। भैया, म्युनिसिपालिटी ने कोर्ट में भी जो सूची दी है, पुलिस को, ईडी को सूची दी है, वो पचास कॉन्ट्रैक्टर थी। मैंने महापालिका से रिकॉर्ड लिए पचास कॉन्ट्रैक्टर के। अभी बाकी अट्ठासी बेनामी कॉन्ट्रैक्टर संजय राउत या उद्धव ठाकरे के होंगे तो उन्होंने ये जानकारी न्यायालय में या इन्वेस्टिगेटिव एजेंसी को देना चाहिए। संजय राउत के पेट में पाप है, मन में डर भीति है, क्योंकि खिचड़ी खाते के पैसे उनकी बेटी के खाते में, उनके भाई के खाते में, उनके पार्टनर के खाते में आए हैं। और इसलिए मेरी मांग है, अमोल गजानन कीर्तिकर को भी एक करोड़ पचपन लाख आए हैं, इन सब की भी जांच होनी चाहिए।
एक दबाव तंत्र का इस्तेमाल बीजेपी कर रही है, ऐसे भी उन्होंने
सर्टेनली जितने खिचड़ी का पैसा खाया, कफन चुराया, रेमडेसिविर चुराई, ऑक्सीजन चला चुराया, ये सब कॉन्ट्रैक्टर उद्धव आदित्य ठाकरे के नजदीकी लोग हैं. उनके ऊपर दबाव तंत्र नहीं, उनके ऊपर तो इन्वेस्टिगेशन होकर कार्रवाई होगी. अगर भ्रष्टाचारी जिनके कारण अनेक कोविड पेशेंट की जान को खतरा पैदा हुआ, ऐसे जो क्रिमिनल करप्ट लोगों के ऊपर कार्रवाई होगी होगी.
तो धारावी में ढाई लाख का ढाई लाख ढाई लाख लोगों का सर्वे हुआ है, तो चार लोगों का चार लाख लोगों का घर दिखाया जा रहा है. किस तरीके से देख रहे हो सर ये स्कैम में कोई आगे वाला नए स्कैम का इशारा तो नहीं?
वास्तव में मुझे अधिकारियों ने बताया है कि ये हम सिर्फ जगह का सर्वे कर रहे हैं, अभी तो सर्वे ही हुआ नहीं है. और इसके लिए ये तीन चार लाख लोग, ये पहले का कोई आंकड़ा सर्वे था, हमारा अभी नया सर्वे हुआ नहीं है. वो होने के बाद में ही, लेकिन तब तक हम मुंबई में अनेक जगह पर जगह तलाश रहे हैं.
तर.
नहीं?